वृक्षतोड आणि निसर्गाचा होत असलेला ऱ्हास यामुळे तापमानात वाढ होतीये. शिवाय अनेक नैसर्गिक आपत्तीही उद्भवत आहेत. निसर्गाचं जतन करण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करणं आणि लावलेली झाडं जगवणं हा एकच उपाय आहे. वृक्षारोपणाचं महत्त्व लक्षात घेऊन तिटवे इथल्या शहिद पब्लिक स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सहभागानं गावात झाडं लावण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहिद पब्लिक स्कूलच्या वतीनं वृक्षारोपण मोहीम हाती घेतली आहे. त्यामध्ये ठिकपुर्ली, शेळेवाडी, तळाशी आणि कासारवाडा या गावातील जवळपास 20 विद्यार्थ्यांच्या घराच्या परसदारात शेतात दिंडीद्वारे जाऊन वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपणामध्ये ऑलिव्हेरी, टिल्डा नावाचे बांबू, पाम, वड अशा देशी झाडांचा समावेश होता. डासांमुळे डेंग्यूचं प्रमाण वाढतंय त्याचा विचार करून सिट्रोनिला गवताच्या पाती घराभोवती लावण्यास देण्यात आल्या. सिट्रोनिला गवतामुळे घरातील आणि घराच्या परिसरातील डासाच्या उत्पत्तीला प्रतिबंध होतो. या गवतापासून चांगल्या प्रकारचं अत्तर बनवलं जातं अशी माहिती डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी दिली. वृक्षारोपण करण्यासाठी दररोज काही विद्यार्थ्यांच्या घरी शाळेची वृक्षारोपण दिंडी जातीये. या दिंडीसाठी पालक, विद्यार्थी यांच्याकडून उत्तम प्रतिसाद मिळतोय. या दिंडीमध्ये शहीद पब्लिक स्कूलच्या प्राचार्य ऐश्वर्या कवडे, उपप्राचार्य अनिल भांडवले, सुरेखा पाटील, कोमल चव्हाण, वृक्षारोपणासाठी टीमला मार्गदर्शन करणारे विशाल किल्लेदार, सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.